Chandrapur ते नागपूर मार्गावर एक इसम गांजाची विक्री करीत असल्याच्या माहितीवरून रामनगर पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. यावेळी त्याची अंगझडती घेतली असता दोन किलो सत्तेचाळीस ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला. ही कारवाई चोवीस जून रोजी केली. गांजाची किंमत वीस हजार चारशे सत्तर रुपये असल्याचे समजते. अरविंद वैजनाथ यादव असे आरोपीचे नाव आहे. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. ही कारवाई रामनगर पोलिसांनी केली.
अ, दिनांक चोवीस जून रोजी डी बी पथकातील पी एस I Samalwar यांना बातमीदारामार्फत खबर मिळाली की नागपूर रोडवर वाहतूक शाळेच्या जवळील टॅक्सी स्टँड येथे अ, एक इसम आपल्या ताब्यात अ, संशयित वस्तू घेऊन थांबलेला आहे.
तो यापुढे जाईल. त्याच्यासाठी जी ओ डी सी नाही वापरली जाणार. तर एक जुलैनंतर जेवढे काही गुन्हे दाखल होतील तर ते गुन्हे दाखल लगेच याचा अर्थ तपास प्रक्रिया सुरू झालेला आहे.
त्या अनुषंगाने त्या ठिकाणी रेड केली असता त्याच्या ताब्यातून अ, पंचांसमक्ष दोन किलो सत्तेचाळीस ग्राम अ, एकूण वीस हजार चारशे सत्तर रुपयाचा गांजामाल जप्त करण्यात आला आहे.
त्याच्यानंतर जे काही चौकशा असतील, ज्या काही संकल्पिशा असतील, त्याच्या एक जुलैनंतरच्या ज्या असतील त्याच्यासाठी बी एन एस एस वापरलं जाईल. अगोदरचं जे क्रिमिनल असेल त्याला सी आर पी सी वापरलं जाईल. उपक्रम दोन मधला पी एस आहे. तर या पद्धतीने हे पाचशे एकतीस कलम आहे.
सदर इसमाचे नाव अ, पंचांसमक्ष विचारले असता अरविंद वैद्यनाथ यादव, राहणार इंदिरानगर, गायत्रीनगर, चंद अ, तालुका जिल्हा चंद्रपूर असे त्याने सांगितलेलं आहे.
बाकी जे जुनं होतं ते तसंच तसं आहे. याच्यामध्ये पी सी मध्ये आपण इंडियन पिनल भारतीय साक्ष्य अधिनियम ती जागा घेतोय, इंडियन एव्हिडन्स ॲक्टची, भारतीय साक्ष्य पुरावा अधिनियमची.
अ, दा दाखल आरोपी याची तीन दिवस पोलीस कस्टडी घेण्यात आलेली असून त्याच्या योग्य चौकशी करून पुढील कारवाई करत आहोत.
तर आता भारतीय साक्ष्य अधिनियम जो आहे तर तो सेक्शन नाईन जे होतं, जे आपण ओळख पुरवणीसाठी म्हणायचो, तर.